मी सुनील शिवानंद पाटील, राहणार हत्तूर.
नाही आहे.
माननीय कुंभार सरांच्या मार्गदर्शनाखाली दोन वर्षापूर्वी त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्या प्रकारे आम्ही चाललो आहे.
कसं बघ कसं.
हा
सगळ्यात कमी खर्चात जर शेती करायचं असेल तर सरांचं मार्गदर्शन फार महत्त्वाचं आहे. आम्ही द्राक्ष काढून टाकावं या हिशोबानं आम्ही शेती सोडावं द्राक्ष शेती या मागण्यामुळे आम्ही सरांपाशी गेलतो.
बर,
सरांनी म्हणाले माझ्या विश्वास ठेवा, फक्त अजून एक वर्ष करा असं सांगितल्यामुळे सरांच्या मार्गदर्शनापासून आम्ही शेती करायला लागलो. जे आम्ही पाच पाच लाख सहा सहा लाख जे खर्च होत होता पाच एकरला, एकरी लाख दीड लाख रुपये जे औषधला खर्च होत होता, त्या वर्षी गेल्या वर्षी चाळीस ते पन्नास हजार रुपये मला खर्च वाचलेला आहे एकरीप्रमाणे. आणि सगळ्यात महत्वाचं रिझल्ट चांगले आलेले आहेत. क्वालिटीचे वे द्राक्ष विकले आहेत, ज्या एकदम बेकार कंडिशनमध्ये तीस पस्तीस रुपये आमचे द्राक्ष विकलेले आहेत. म्हणून मी माननीय कुंभार सरांचं मनापासून खूप खूप धन्यवाद करतो. ह्यांनी असंच आमच्या असंच त्यांनी सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं आणि सर्व शेतकऱ्यांना त्यांनी द्राक्ष शेतकरी लई अडचण आहेत त्यांना वाचवावं ही मनापासून मी विनंती करतो.
नाही धन्यवाद नाही नाही धन्यवाद तुम्ही करताय. मी काय काम करत नाही, मी फक्त सांगायच्या दोन गोष्टी फक्त बोलतोय,
पण सर तुमचं
हम्म.
पण
नाही सर,
पण
काम करतं तुमचं
तुम्ही
सर तुमचं योगदान मोठं आहे
आहे असं आहे, त्यामुळे
नाही सर
ना सर याच्यामध्ये.
कष्ट तुमचं आहे, माझं नाही आहे कष्ट.
मनाने नाही सर, कष्ट तो मार्गदर्शन महत्वाचं आहे सर,
नाही पण सगळ्यात
हं, हं.
कष्ट महत्वाचं नाही सर.
सर सर मार्गदर्शन मेन आहे सर तुमचं.
बरोबर आहे.
मी एकच उदाहरण देतो सर, फक्त एकच उदाहरण देतो.
हा
गाढव ह्याच्यापेक्षाही जास्त वजन घेतं, घोड्यापेक्षा वजन जास्त घेत आहे. घोडा फक्त एका माणसाला घेऊन जातो, त्याची जी चाल आहे त्याला डिमांड आहे.
हं, हं.
हे एक लक्षात घ्या.
तसं नाही.
लोक सांगणारे भरपूर मला मार्गदर्शन केले, परंतु तुमच्यासारखं योग्य मार्गदर्शन आम्हाला भेटलं
हा
हम्म.
नाही.
हा
नाही असं नाही. कसं आहे तुम्हाला सांगतोय का, आई वडिलांचा आशीर्वाद, भगवंताचा आशीर्वाद हेच मानायचं.
हा
तुम्ही आपल्या इतक्या कमी खर्चावर ट्रायकोसुडोवर, मॅजिक स्प्रेवर, मोरसुदावर हे जे विश्वास ठेवला हे महत्वाचं आहे.
हम्म, हम्म.
तुमचं आता एवढं मोठं क्षेत्र आहे, जो पंचवीस तीस एकर तुमची बाग आहे आणि इतक्या कमी खर्चात येते कशी, मग विश्वास ठेवावा कसा, एवढा माल कमी कसा ठेवावा, हे जे तुम्ही विश्वास ठेवला हे सुद्धा महत्वाचं आहे.
हम्म. विश्वास माझा महत्वाचा. सर मी दोन ते तीन वर्षापासून युट्यूबवरतीच बघतो सर तुमचं पूर्ण युट्यूबवरती, त्या पाठीमागून जातो.
बर, हा
काही गोष्टी मला अडचणी भरपूर आले, मी त्यातनं मला जे जे म्हणजे व्यवस्थित वाटतं, म्हणजे व्यवस्थित वाटतं म्हणजे म्हणजे मला जे अवेलेबल होते, मला जे सोयीस्कर झालंय त्याप्रमाणे करत गेलंय.
हा
आणि जास्तीत जास्त मी स्लहरीवरती काम केलं.
छान.
मग ते तुमचं फेरस म्हणा, परत ते झिंक, ते स्लरी करून जे सोडले, पानाची क्वालिटी एकदमच चकाकी. आणि त्याच्यानंतर पानाची क्वालिटी वाढल्यामुळे काय झालं, मालाचं ऑटोमॅटिक तयार झाला.
काळू की फेरसमुळं. हम्म.
मग ते नंतर ज्यावेळेस मी माल दिलो शेत व्यापारीला, माझं कमी घेत खर्चात घेतले, कमी रेटमध्ये घेतले त्यांनी, पण खाली मणी जेव्हा पडायला लागले तर त्यांनी अक्षरशः स्वतः व्यापारी ते मणी उचलून आतमध्ये कॅरेटमध्ये टाकले.
बर, हा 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 हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे.
माल ह्या लेवलचा आहे, मणी सुद्धा खाली पडू देऊ नका. मग ती गोष्ट मी दोन वर्षापासून माझ्या बागेला माल कमी पडतोय, माल काय असं म्हणजे भरपूर पडत नाही, जितकं पडतं तेवढं ठेवतो मी.
हम्म हम्म
पण स्टार्टिंगला बाग व्यवस्थित वाटत नाही, जसं काम करत जातो जातो जातोय, ज्यावेळेस एंडिंगला माल ज्यावेळी कटिंग करतात त्यावेळी खास बघण्यासारखं माल होतं.
बरोबर.
आणि त्या जे केलेलं असतंय त्यावेळी मला समाधान होत आहे, आपण केलं बाबा.
त्यावेळी ते माल मऊ पडत असताना जर कमी जो स्प्रे असतो
मग हा हा
तो स्प्रे सांगा एक शेतकऱ्याने एकदा, म्हणजे माल मऊ पडत असताना जो आपण तुम्ही जीएचा स्प्रे देताय सीपीपी, एमएन्स आणि जीए, <coughs> त्याचा काय फायदा झाला आणि कसा?
स्प्रे जे घेतो पंचा पंचवीस टक्के. हा हा सर, ज्यावेळी माव माल मऊ पडताना जे आपण पंचवीस टक्के मऊ पडलेलं असतं, पाणी चालू असतं, त्यावेळेस जेव्हा आपण सीपीपीचं जे हात घेतोय त्यामध्ये कमीत कमी दोन एम एम तीन एम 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 मालमध्ये एकदमच फरक दाखवत आहे.
हम्म. हम्म.
एवढं फास्ट दाखवतं की आपण आधी डिपिंग घेतलेलं असतं तेवढं नाही जाणवत, पण ज्यावेळी ते साधं स्प्रे आपल्या साध्या ब्लोअरने घेतोय तरी सुद्धा एकदमच म्हणजे वाढलेली असते ते.
हम्म. <coughs> म्हणजे ह्यात दुसरी गोष्ट अत्यंत महत्वाची दडलेली आहे मित्रांनो, की जे पासष्ट ते पंच्याऐंशी दिवसादरम्यान जे करावायचं काम आहे आणि माल फुगत नाही, माल फुगत नाही अशी जी आपली अडचण निर्माण होते आणि जे ज्यावेळी माल मऊ पडताना जो आपण जीएचा एक मोठा जीएचा स्प्रे देतो, इमेन्स वाय पॉवर जीए आणि सीपीपी देतो, तिथं मालाची फुगवण जी आपल्याला तीन ते पाच एम एम मिळते त्याच्यावर अत्यंत कमी खर्चात हे काम होऊन जातं,
आता हो हो खाऊन आपण ते डिपिंग घेतलेलं सारखं सेम त्यापेक्षाही चांगलं म्हणजे काम होतं.
चांगलं रिझल्ट मिळतात.
हा, मग त्यावेळेस ते ते तुम्ही स्लरी सांगितलेलं असतं.
चांगलं भेटतो.
आता ते डाळीचे पिठाचे हे ते पाच नमुन्याचे असे स्लरी सांगितलेलं होतं.
हा हा
ते स्लरी पूर्ण म्हणजे कसं आज आज जर डिपिंग करायचं असेल तर पहिल्या दिवशी मी ते थोडं थोडं किती मला शक्य आहे ते मी हा स्लरी घालून देतो, दुसऱ्या दिवशी डिपिंग घेतो.
थोडं स्लरी देतात.
मग ते पाणी
ऐकण्यासारखी गोष्ट आहे, हे नाही आहे म्हणजे रासायनिक खताचा वापर अत्यंत कमी.
कमीत कमी मी सर ह्यावेळेस तेरा झिरो पंचेचाळीस दाखवलं सुद्धा नाही प्लॉटला.
छान.
हा बारा एकसष्ट एक पोतं आणलं होतं, आज माझं पासष्ट दिवसाचा प्लॉट आहे, त्यामध्ये पण अर्धा आहे.
हा हम्म हम्म
माझं कसं आता आपण तूर्त त्याला बारा एकसष्ट जे सोडलं तूर्त एक दोन दिवसापुरतं ते काम करून जाईल, पण आपण जी एवढं मोठ्या प्रमाणात मारतोय मग झाडाला जास्त वेळ काम करण्यासाठी काय लागतं म्हणजे सल्फेट बेसमध्ये आणि सल्फेट सल्फेटला आपल्याला म्हणजे ते अपटेक करण्यासाठी त्याला काय शेण गोमूत्र ह्या सगळं त्याला जोड देऊन ते असं प्लॅनिंग करून स्लरी करून दिल्यामुळे ते मला थोडं बेटर वाटतं प्लॉट.
हम्म हम्म बरोबर. हा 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 तुम्हाला काय वाटतंय किती कमी खर्चात द्राक्ष शेती करता येते?
नाही सर, ह्यावेळेस मी कसं गेल्या वर्षी माल चांगला आणून कमी रेट देऊन ज्यावेळी एंडिंगला गेलो, लास्टला गेलो, त्यावेळेस बघितलं की दोन्हीतलं हिशोब घातला, पदरला काही नाही, आपल्या पदरात काही नाही. आपण माल चांगला आणला, सगळं केलं, कष्ट केलं, ज्यावेळी आपण ते बिलाचा हिशोब आणि आपला हिशोब केला तर मायनसमध्ये, मग मायनसमध्ये राहून शेती करण्यात मग काय अर्थ आहे? आपल्यापेक्षा व्यापारी जास्त कमवतोय माल चांगला काढून. असं पण नाही की माल चांगला नाही आपलं हे केलंय, इकडे माल चांगला आहे तर मग खर्च कसं कमी करायचं म्हटलं तर आम्ही मी आज कमी कमी तीन वर्षापासून थोडं थोडं म्हणजे सगळं काही केलं नाही सर, मला जितकं झेपतं मला जितकं व्यवस्थित वाटलं तेवढं तेवढं मी घेतलंय.
खर्च कमी करायला पाहिजे.
पण मला ह्यांनी परत सांगितलं, मला असं सरांचं इथं मार्गदर्शन चालू आहे, मी सरांना लगेच सांगितलं त्यांचं असेल तर मी सगळं कामं सोडून येतो, पहिले मी त्यांच्या भेट घेतो.
हम्म हम्म
मला त्यांनी म्हणजे त्यांचं मी युट्यूबवरती बघतो, पण त्यांची समक्ष भेट झाली तर माझ्या मनाला म्हणजे अतिशय आनंद झाला सर, समाधान झालं. म्हणजे काय सर, <laughs>
आणि सर तुमचं एकदा ट्रेनिंग करून आलं ते पुस्तकार बघून बी माणूस
हम्म.
मी ते तुमचं ह्याच
करू शकतो.
हम्म.
म्हणजे असं काय नाही हे असंच आहे आणि विचार असं काय नाही, जे जसं आहे, या पुस्तकात आहे तसं करत गेलं तर बी काय नाही, एकदम छान सुंदर रिझल्ट येतो.
पंढरपूरला कुठेतरी होतं सर. आणि युट्यूब मी सगळं युट्यूबवर सर कोणाला विचारलं, मी तुमचं मिटिंगला पण त्यांनी ट्रेनिंगला गेले होते म्हणून मला नंतर नाही कळालं.
हम्म.
आणि जर सांगितलं असतं तर मी ट्रेनिंगला पण आलो असतो त्यावेळेस.
आता यंदा या ट्रेनिंगला ट्रेनिंग घेऊया.
हा, ट्रेनिंगला सर त्याचा शंभर टक्के फायदाच होत आहे.
हम्म.
आणि सगळं आजपर्यंत सगळं युट्यूबवरती बघूनच ते बरेच जण असतात युट्यूबवरती, पण ते तुमचे जे जे बघितलं ते मला मी थोडं थोडं करत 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 आता तीन वर्षापासून करतो सर, आज पण नाही.
छान,
आणि ते लॉकडाऊन पडल्यापासून तर मालाला भाव नाही, शेतकरी कटाळून गेले पार.
हा, हळूहळू हळूहळू मग ह्या वर्षी ह्या
बरोबर आहे.
म्हणून आता इथून पुढे जे कमीत कमीत खर्चातच करत जावं लागतं.
वर्षी हा ह्या वर्षी सरांनी.